हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खानदेश स्पेशल फूडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साखर आंबा ही रेसिपी बनवणार आहे. तर वर्षभरासाठी साखर आंबा हा कसा बन कसा टिकवून ठेवायचा आणि कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे कैऱ्या घेतल्या आहे, मोठ्या तीन कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि पुसून घेतल्या आहे स्वच्छ कापडाने. तर इथे आपल्याला ह्या कैऱ्या छान त्यांची साल काढून घ्यायची आहे, कैऱ्यांची, सगळ्या कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. खूप मस्त असा हा साखर आंबा तयार होतो आणि याला तुम्ही जर याच प्रकारे हा साखर आंबा बनवला तर कोणतीही बुरशी वगैरे याला लागत नाही. म्हणजे खूप जणांचं असतं की बुरशी वगैरे लागून जातं आणि खराब होतं. तर मी इथे आता खिसणीने ह्या कैऱ्या छान खिसून घेत आहेत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे खिसत आहे. म्हणजे आपल्याला छान असे लांब असे लेयर्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लेयर्स पडलेले आहेत. जर आपण खूप असं जास्त बारीक जर त्याला बनवलं तर खूप असा घट्ट होतो तो. असे लेयर्स जर पडले त्याचे तर खूप छान असं दाताखाली त्याची चव लागते. तर त्याचबरोबर मी इथे कढाईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन लवंगा, दालचिनी, याच्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या साखर आंब्याला. त्याच्यामध्ये आता खिसलेली सगळी कैरी टाकून घ्यायची आहे. छान तुपावरती परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर याच पद्धतीने हा साखर आंबा बनवला तर याला कुठलीही बुरशी वगैरे लागणार नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा ठेवा किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरीही चालेल, वर्षभर हा तसाच राहतो. तर मी इथे एक वाटी साखर घेतली आहे. मी ज्या कैऱ्यांचा खीस पाडलेला होता तो दोन वाट्या भरलेला होता तो खीस, तर त्याच्या अर्धी अर्धा म्हणजे एक वाटी मी साखर घातली आहे. दोन वाटी खीससाठी एक वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमचा खीस जर जास्त असेल म्हणजे जर चार वाट्या असतील तर तुम्ही दोन वाट्या साखर घाल घालू शकता. तर इथे साखरही आपली छान आता वितळत आहे. मीडियम गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये आता थोडंसं केसरसुद्धा घातलेलं आहे. केसरने फ्लेवरही खूप छान येतो आणि कलरही खूप सुंदर येतो.
तुम्ही बघू शकता केसरमुळे किती छान कलर आलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत आणि छान शिजलेलाही आहे. चकाकी खूप सुंदर आलेली आहे. तर आपला इथे साखर आंबा आता तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे. खूप जास्त कोरडाही नाही करायचा, कारण खूप जर जास्त शिजवला तर तो नंतर जेव्हा आपण बरणीमध्ये भरून ठेवतो तेव्हा खूप कोरडा होतो. हा रसरशीत असा साखर आंबा खूप छान लागतो खायला, दिसायलाही अगदी सुरेख आणि खायलाही खूप भारी लागतो. तर जर तुम्हाला ही माझी साखर आंबाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.